टावर हे नांदेड शहरातील एक वैभव असलेली एक जागा आहे, पण मागील अनेक वर्षापासून येथील जे सौंदर्य आहे ते पूर्ण चक्क हरवल्याचे चित्र इथं निर्माण झालेलं आहे. संबंधित प्रशासन, महानगरपालिका प्रशासन याकडे कुठलेच लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केल्याचे चित्र इथे जाणवत आहे. उदासीन जे एक उद्यानाला एक जिवंतपणा राहायला पाहिजे तो जिवंतपणा कुठेतरी हरवल्याचं चित्र इथे निर्माण झालेलं आहे. आणि आपल्या नांदेड शहराची एक ओळख आहे ना, ऐतिहासिक एक शहर म्हणून ओळखलं जातं. श्री गुरु गोविंद सिंगजी यांची ही पावनभूमी म्हणून ओळखल्या जाते. गोदावरी नदी इथून वाहते. तर असं एक ऐतिहासिक एक नांदेड आपला हा जिल्हा आहे आणि एक शहर आहे. शहरातलं एक प्रतीक मानलं जाणारं हे टावर जे आहे याची अवस्था फार वाईट झालेली आहे, कारण देश विदेशातून अन्य राज्यातून इथे भाविक हे दर्शनासाठी येतात आणि एक जुना मोंढ्याकडे पाहण्याचा जो एक दृष्टिकोन आहे तो वेगळा एक निराळा आहे. आणि आपण मागील वर्षापासून मी जर पाहिलं, 1996ची गोष्ट मी सांगेल, 95, 96, 97ची, 98 पर्यंतची गोष्ट सांगेल की येथील घडी ही सुरू होती आणि घडीचा घंटानाद हा व्हायचा आणि जेणेकरून इथे जे हमालपंथी जे कामाला होते, जे छोटे मोठे मजूर कामाला होते आणि व्यापारी वर्गातून एक घडीचा काटा हल्ला की टंग टंग आवाज यायचा, तो आवाज हा हरवलेला आहे. हा आवाज परत भेटावा यासाठी जिल्हा प्रशासनाकडे मी अनेक तक्रारी केलेल्या आहेत. त्यांना हे निदर्शनास आणून दिलेलं आहे की गेलेलं वैभव हे नांदेडचं परत मिळवून द्यावं.
तर ही आपली मागणी पूर्ण न केल्यास आपण पुढील आंदोलनाच्या भूमिका किंवा नांदेडकर म्हणून काय करणार आहात?
नक्कीच मी एक नांदेडकर म्हणून आणि एक पत्रकार म्हणून माझी एक भूमिका ठरवलेली आहे की येणाऱ्या दिनांक 7 तारखेला, 8 तारखेला मी महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आणि नगर विकास मंत्री यांची भेट घेऊन हा जो विषय आहे तिथे मांडणार आहे. लवकरच भेट होईल ही आशा करू.